चांदोली धरणाचे चारही दरवाजे उघडण्यात आले आहे चारही दरवाजातून सात हजार दोनशे सोळा विद्युत ग्रहातून एक हजार सहाशे सत्तर असे मिळून आठ हजार आठशे शहाऐंशी क्युसिक ने विसर्ग नदी पात्र सोडण्यात येत आहे अतिवृष्टी मुसळधार पावसाबरोबरच सुसाट्याचा वारा मोठ्या प्रमाणात वाहत असल्याने ठिकठिकाणी झाडे पडली आहेत तर परिसरातील विद्युत पुरवठाही खंडित झाला आहे एकूणच पूर्व परिस्थिती अतिवृष्टीचा मुसळधार पाऊस यामुळे विस्कळीत झाले आहे कालपासून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय आपल्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मोठा नदीवरील जी धरण साखळी आहे त्याच्यामध्ये पानशेत आहे वरसगाव धरण आहे आणि खडकवासला या तीन तीनही धरणाच्या परिसरामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि स्वाभाविकपणे काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात विसर्ग पाण्याचा मोठा नदीत करण्यात आलेला आहे रात्री जवळपास पंचवीस हजार क्युसेकनं नंतर चाळीस हजार आणि सकाळी सात वाजता जवळपास पन्नास हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्या शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये सोसायटी असेल वस्ती असेल घरांमध्ये पाणी जाण्याचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत मग सिंहगड रोड आहे पुलाची वाडी आहे खिलाकेवाडी संगमवाडी परिसर आहे पाटील इस्टेटचा सगळा आमचा परिसर आहे बिबेवाडी सारख्या भागामध्ये पाणी त्यामुळे माझी पुणेकरांना हीच विनंती आहे की आपण थोडी काळजी घेऊया रेड अलर्ट जाहीर केलेला आहे मान्य जिल्हाधिकारी असेल पुणेचे महापालिकेचे आयुक्त असतील सुहास दिवसे आणि राजेंद्र भोसले मी दिल्लीत असल्यानं अधिवेशन सुरू आहे संसदेचं तरी सुद्धा पहाटेपासून या दोघांच्याही संपर्कात आहे सगळ्या यंत्रणेचा आढावा घेतोय डिजास्टर मॅनेजमेंट असेल फायर ब्रिगेड असेल पोलीस असतील ही सगळ्या यंत्रणा काम करताय आणि निश्चितपणे ही सगळी मंडळी आता फील्डवरती आहे परिस्थिती अत्यंत आटोक्यात आहे पण पुढच्या काही वेळेमध्ये अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे असंही सुहास दिवसा यांच्या बोलण्यातून आलं आणि त्यामुळे यंत्रणा सतर्क आहेतच पण नागरिकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे मी आपल्या सगळ्यांना हीच विनंती करन प्रशासन काम करत आहे साधारणपणे शक्यतो नदीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथल्या मंडळींनी थोडस अधिकची काळजी घ्यावी ज्या ठिकाणी पाणी पुसलंय ज्या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय अशा मंडळींचं अशा कुटुंबाचं स्थलांतर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाचं महापालिकेची शाळा महापालिकेच्या अनेक समाज मंदिरं काही मोठे मोठे हॉल्स याची व्यवस्था महापालिकेला करायच्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि त्यामुळे पुणेकरांनी काळजी घ्यावी एवढीच विनंती आपल्याला सगळ्या सूचना वारंवार आपल्याला प्रशासनाच्या माध्यमातून मी एक आपला लोकप्रतिनिधी माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या सगळ्या हँडल्स सौर, हँडल्सवरनं दिल्या जात आहेत आपण काळजी घ्या निश्चितपणे प्रशासन याच्यामध्ये काम करत आहे